मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज आले नवीन अपडेट समोर, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आजचा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठ्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात माहिती. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पुढील प्रमाणे स्पष्टीकरणासह पाहूया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी अवघड क्षेत्रातील सेवा कालावधी गणना करताना येत असणाऱ्या अडचणीविषयी मार्गदर्शन मिळण्याबाबत शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडून माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार एकोणीसच्या अवघड यादीप्रमाणे सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांना तीन वर्षे सेवा पूर्ण झाल्याने बदलीचा अधिकार प्राप्त करून सदर शिक्षकांच्या सर्वसाधारण क्षेत्रातील बदल्या झाल्या आहेत. सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत सलग सर्वसाधारण क्षेत्रात ग्राह्य धरण्यात यावी असेही नमूद करण्यात आले आहे. तसेच सन दोन हजार एकोणीसच्या अवघड यादीप्रमाणे सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये बदली अधिकार प्राप्त ठरूनही बदलीने झालेल्या शिक्षकांच्या बाबतीत सन दोन हजार चोवीस तेवीस चोवीस मध्ये अवघड क्षेत्रातून विनंतीने बदली न झाल्याने काही शिक्षक माननीय उच्च न्यायालयातील त्यांच्या संदर्भात निर्णय अद्याप प्रलंबित आहेत. मात्र याचिकेचा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस च्या सुनावणीत माननीय उच्च न्यायालयाने कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विशेष संवर्ग भाग एक व विशेष संवर्ग भाग दोन या संदर्भात आपण स्पष्टीकरण पाहूया. यापूर्वी बदली प्राप्त अथवा बदली अधिकार प्राप्त म्हणून बदली शिक्षकांनी तीन वर्षे होण्यापूर्वीच विशेष संवर्ग भाग एक अथवा विशेष संवर्ग भाग दोन चा लाभ घेऊन बदलीची संधीबाबत तसेच तीन वर्षे पूर्ण होण्यापूर्वी बदलीसाठी विनंती करू शकतील का, या प्रश्नाचे उत्तर मागितले. त्याबाबत मार्गद मार्गदर्शन मागवण्यात आले आहे. तरी माननीय प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी आवश्यक बदली प्राप्त शिक्षक व बदली प्राप्त शिक्षक याद्या तयार करणे सोयीचे होण्यासाठी अवघड क्षेत्रातील सेवा गणना तसेच एकाच क्षेत्रात सलग सेवा असल्याने काम करणे सोयीचे होण्यासाठी अवघड क्षेत्रातील सेवा गणना तसेच एकाच क्षेत्रात सलग सेवा असल्याने बदलीनंतर पाच वर्ष पुन्हा बदली प्राप्त शिक्षक यांच्या बदलीत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन मागवण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.